दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा असलेली माळेगाव यात्रा एकोणतीस डिसेंबरपासून सुरू होणार असून यात्रेसाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना निमंत्रण देण्यात आले आहे. माळेगावची खंडोबाची यात्रा ही दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. चारशे वर्षापूर्वी आशिया खंडात व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांचा हाच मार्ग होता. माळेगाव या ठिकाणी ते व्यापारी काही काळ विश्रांती करत होते, तेव्हापासून येथे यात्रा भरत असल्याचा इतिहास आहे. खंडोबाचे पुरातन देवस्थान या ठिकाणी आहे. यंदा एकोणतीस डिसेंबरपासून यात्रेला सुरुवात होणार आहे. आतापासूनच अनेक व्यापारी यात्रेत डेरे दाखल झाले आहेत. माळेगावच्या यात्रेत सुईपासून ते गोधडीपर्यंत सर्व साहित्य मिळते. त्यामुळे नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातून लाखो भाविक यात्रेत हजेरी लावतात. प्राण्यांचा बाजारही प्रसिद्ध आहे. अगदी कुत्र्यापासून उंटापर्यंत इथे जनावरे मिळतात. यंदा यात्रेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. विद्युत पुरवठ्यासाठी साठ नवीन खांब बसवण्यात आले आहेत. लिंबोटी धरणाहून पाण्याची व्यवस्थाही करण्यात आली आहे. यात्रेला येण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना माळेगाव ग्रामपंचायतीतर्फे निमंत्रण देण्यात आल्याची माहिती सरपंच मल्हार धुळगडे यांनी दिली.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही दक्षिण भारतात सर्वात मोठी यात्रा माळेगाव येथे भरते आणि माळेगाव यात्रेच्या ग्रामपंचायतच्या वतीने मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेऊन आम्ही प्रत्यक्ष त्यांना आमंत्रण देण्यात आलं ग्रामपंचायतच्या वतीने. त्यांना आम्हाला येण्याचे संकेत दिले. आमदार साहेब तो तुमच्या सांगतो म्हणले. अजितदादाची आमची भेट झाली. अजितदादा आधी अजितदादा पण येण्याचे संकेत आहेत आणि गोपीनाथ आपले धनंजयभाई मुंडे यांची काल आम्ही प्रत्यक्ष जाऊन परळी तिथं भेट घेतली आणि मंत्री साहेब येण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं, यात्रा जशी जशी वाढत चालली तसं तसं आम्ही यात्रेची लोकसंख्याही वाढत चालली, त्याचा अंदाजा घेऊन आम्ही मग लाईट असो, पाणी असो आणि रस्त्याची सुविधा आम्ही दरवर्षीप्रमाणे ज्या देण्यात येते. यात्रेची पाण्याची सुविधा आम्ही फिल्ट लिंबोटी धरणाहून यात्रेला केलेली आहे आणि फिल्टरची पाणी पुरवठा एक दिव एक आठ दिवस अगोदरच आम्ही यात्रेला पाणी पुरवठा चालू केलेला आहे. लाईटचे त्या संदर्भात होतं की जसे जशी यात्रा वाढत चालली होती तशी तशी लाईट ही यात्रा ही अंधारात जाऊ लागली. पण गेल्या वर्षी तीस पोल आणि यावर्षी लाईटचे तीस पोल असे साठ पोलं आम्ही यावर्षी लावलेले आहेत आणि यात्रा कुठेही, यात्रा परिसर भाग कुठेही अंधारात राहू नये यासाठी आम्ही तिथं पूर्ण काळजी घेतलेली आहे. आणि जो मेन रस्ते असतात यात्रा परिसरातले, त्यासाठी आम्ही यात्रा परिसरातले जे रस्ते आहेत ते पण सी सी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावर्षी जेवढा निधी आला आहे कायमस्वरूपी यात्रेला कायमस्वरूपी योजना ज्या पुरवठा होतात त्या योजना आम्ही केलेल्या आहेत. यात्रा ही एकोणतीस डिसेंबरला देवस्वारी असते, म्हणजे देवांची पालखी असते. तीस डिसेंबरला पशु पशुप्रदर्शन जे असतं ते पूर्ण पशुप्रदर्शन असते. एकतीसला कुस्त्याची भव्य दंगल आहे. एकला कला महोत्सव ठेवलेला आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीसला, दोन जानेवारीला लावणी महोत्सव ठेवलेला आहे आणि तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला शंकरपटची ही स्पर्धा ठेवलेली आहे. यावर्षी विशेष म्हणजे आपण यात्रा ही गेल्या वर्षी आपण सोळा सी सी टी व्ही कॅमेरे लावले होते, यावर्षी आपण परत वाढून घेऊन सव्वीस सी सी टी व्ही कॅमेरे, यात्रा ही सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या नजरेत राहणार आहे यावर्षी. त्यांना विनंती आहे की यात्रा ही चारशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. या यात्रेचा पूर्ण जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतनं ज्या सुविधा द्यायला पाहिजे होत्या त्या पूर्ण सुविधा आणि ज्या योजना पूर्ण केलेल्या आहेत. तुमची ज्या सुविधा देण्यात आलेल्या यात्रेकरूंना त्या यात्रेकरूचा सुविधा दिल्यात, पण आता ह्याचा यात्रेचा पुरेपूर आनंद घ्या आणि यात्रेला सगळ्यांनी यावं ही निमंत्रण देतो.